अहमदाबाद बडोदा महामार्गावर भरधाव जाणाऱ्या एका कारने थांबलेल्या ट्रकला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका बालकासह 10 जणांचा मृत्यू झाला. ही दुर्घटना गुजरातमधील खेडा जिल्ह्यातल्या नडियाद शहराजवळ बुधवारी घडली. Maharashtra नोंदणी असलेला ट्रक पुण्याहून जम्मूला जात होता. तांत्रिक बिघाड झाल्याने तो रस्त्याच्या डाव्या बाजूला कडेला उभा केला होता. मागाहून भरधाव वेगाने आलेल्या कारने ट्रकला जोरदार धडक दिली. अपघातात 8 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघ जखमींना नडियादच्या सरकारी रुग्णालयात दाखल केले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कारमधील प्रवासी बडोद्यावरून अहमदाबादला चालले होते. कारमधील प्रवाशांमध्ये काही बडोदा तर काही जण नडियाद अहमदाबादचे रहिवासी होते. अपघातातील मृतांपैकी अद्याप फक्त 4 जणांची ओळख पटली आहे. तांत्रिक बिघाडामुळे ट्रक रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. बडोद्याहून अहमदाबादला निघालेल्या भरधाव कारने ट्रकला जोरदार धडक दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.